मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव आणि Raj Thackeray एकत्र आल्यानंतर महाविकास आघाडीबाबत काँग्रेसमधला सूर काहीसा बदललेला आहे. राज्यातल्या आगामी महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याबाबत सूर पक्षामध्ये दिसून येतोय आणि ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याला काँग्रेस वगळता इतर सर्व पक्ष उपस्थित होते. अगदी राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते हजर होते. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि मनपा निवडणुकीमध्ये काँग्रेसची भूमिका नेमकी काय असणार याकडे आता लक्ष लागलेलं आहे. काँग्रेस स्वबळावर लढणार की मवियामध्ये लढणार याची उत्सुकता आहे आणि याच पार्श्वभूमीवर काँग्रेसची आज Mumbai मध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि यामध्ये Mumbai महापालिकेची निवडणूक ही स्वबळावर की आघाडी करून लढवायची यावर अंतिम निर्णय घेतला जाईल असं बोललं जात आहे. राज ठाकरेंबरोबर गेले तर काँग्रेसच्या सर्वसमावेशक भूमिकेला छेद जाऊ शकतो असं पक्षातल्या काही नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले तर महाविकास आघाडीचं भवितव्य धोक्यात असू शकतं. दरम्यान ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ठाकरे बंधूंची युती असेल तिथे काँग्रेस वेगळी चूल मांडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अशा प्रकारे आज काँग्रेसच्या या बैठकीमध्ये काय नेमका सूर आहे, एकला चलोरेची भूमिका काँग्रेस मांडणार का की ठाकरे बंधूंबरोबर जाण्याचा निर्णय घेणार, हे सगळं आजच्या बैठकीमध्ये ठरणार आहे.